नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. दरवर्षीप्रमाणे यंदाही जांभळी नाका येथे आदिशक्तीच्या जागराला सुरुवात होणार आहे. आज आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सव देवीच्या मंडपाचं भूमिपूजन शिवसेना नेते खासदार राजन विचारे व त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. यावेळी ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, उपशहर प्रमुख प्रदीप शिंदे, माजी नगरसेवक मंदार विचारे, युवा सेनेचे उपजिल्हाधिकारी ठाणे शहर अर्जुन सिंग डाबी, सुरेश मोहिते, विभाग प्रमुख प्रशांत सातपुते, प्रदीप पुर्णेकर, स्वप्नील शिरकर, विनायक आंबेकर, शाखा प्रमुख महेश ठोमणे, अशोक घोलप, राजेंद्र महाडिक, सुंदीर बेलोसे, बाबू शेलार, दिनकर पाचंगे, उपशहर संघटक मंजिरी ढमाले, कुंदा दळवी, अपूर्णा तेलवणे, अनुराधा बाईत, वनिता कोळी, गौरी ताम्हणकर, विभाग संघटक सुनंदा देशपांडे, उषा बोरुडे, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य धनश्री विचारे, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, युवासेना व युवती सेना मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने चैत्र नवरात्र उत्सव देवीच्या मंडप पूजन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाला. 9 एप्रिलपासून देवी विराजमान होणार असून मोठ्या भक्तिभावाने हा मंडप पूजन सोहळा पार पडला आहे.
आज या ठिकाणी चैत्र नवरात्रीनिमित्त आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हा नवरात्र उत्सव संपूर्ण ठाण्यामध्ये सुपरिचित असलेला आणि शिस्तबद्ध पद्धतीने अनेक मंगलमय वातावरणात सुरू असलेला, गेले 16 वर्ष सातत्याने या शिवाजी मैदानामध्ये हा उत्सव अतिशय आनंदात साजरा केला जातो. प्रतिवर्षाप्रमाणे चैत्र शुद्ध गुढीपाडव्याच्या दिवशी या उत्सवाची सुरुवात होईल. रामनवमीच्या दिवशी सांगता सोहळा असतो. अशा प्रकारे 9 दिवस या ठिकाणी हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा होत असतो. या उत्सवामध्ये ठाण्यातील असंख्य देवी भक्त, नागरिक, भाविक सहभागी होतात आणि या आनंदामध्ये शोभा वाढवतात. या आपण पाहिलं असाल की गेल्या 16 वर्षापासून या ठिकाणी अनेक उत्सव झाले आणि त्या त्या उत्सवामध्ये अनेक गुणीजनांना, नवरत्नांना ठाण्यातील सर्व विभागातील, सर्व थरातील, सर्व मग शैक्षणिक स्तर असो, सामाजिक स्तर असो, कलाकार असो, कोळी समाज असो, गुजराती समाज असो, सर्व समाजातील लोकांना या ठिकाणी पुरस्कार वितरण होत असतो. सर्वात महत्वाचा पुरस्कार नवदुर्गा नवरत्न पुरस्कार, जो ठाण्यातील आपल्या या ठाण्यातील सामाजिक किंवा इतर अनेक क्षेत्रामध्ये ज्यांचं योगदान असतं अशा व्यक्तींना या ठिकाणी आपण तो नवरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. त्याचप्रमाणे नवदुर्गा पुरस्कार, महिलांसाठी अनेक असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. मग बोंडला असू दे, त्याचप्रमाणे होम मिनिस्टरचा कार्यक्रम असू दे, त्याचप्रमाणे दररोज या ठिकाणी महिलांसाठी आकर्षक पारितोषिक देत असतो आपण, वेगवेगळ्या स्पर्धांमधून पारितोषिक देत असतात. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम यावर्षी या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं राम मंदिरची प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि त्या राम मंदिरामध्ये ही देवी माता विराजमान होणार आहे.
ज्वेलर्स दुकानातून 1 कोटींचे दागिने घेऊन पसार झालेल्या कामगाराला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. 1 कोटी 5 लाखांचे दागिने घेऊन पसार झालेल्या चोरट्याला नौपाडा पोलिसांनी अटक केली आहे. राहुल मेहता असं या चोरट्याचं नाव आहे. राहुल हा तलावपाळी परिसरातील राजवंत ज्वेलर्समध्ये सेल्समन म्हणून काम करत होता. त्याने ज्वेलर्स मालकाचा विश्वास संपादन करून दुकानातील 38 सोन्याचे हार, 24 कर्णफूल, 3 चैन, 5 बाजूबंद असा एकूण 1,05,55,766 रुपयांचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला होता. हे दागिने घेऊन फरार झाल्यानंतर तो पोलिसांना गुंगारा देण्यासाठी मीरा रोड, मुंबई, इंदोर, गुजरात असे ठिकाणं बदलत होता. त्यानंतर तो आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी मीरा रोडला येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी सापळा रचून त्याला बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्याकडून पोलिसांनी 26 हार, 21 कर्णफूल, 3 चैन असा 62,10,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. उर्वरित मुद्देमालाचा पोलीस तपास करतायत.
ठाण्याचे राजवंत ज्वेलर यांच्या दुकानामधून त्यांचा विश्वासू नोकर होता, त्यांनी जवळजवळ 1600 ग्रॅम सोन्याचा अपहार केला होता. तो त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याबाबत तक्रार दिली. तपासामध्ये आम्ही आरोपीला ताब्यात घेतलं. तो मूळचा राजस्थानचा आहे, पण गेले काही वर्षापासून नौपाड्यात राहत आहे आणि त्याच्याकडनं 900 ग्रॅमचं सोनं आम्ही रिकवर केलेलं आहे आतापर्यंत. त्याची PC 30 तारखेपर्यंत आहे आणि तपास अजून सुरू आहे.
कशा काय प्रकारचे चोरी करत होता?
हा.
कशा कशा प्रकारे हा दुकानातून चोरी करत होता?
चोरी त्याच्याकडे स्टॉक पूर्ण असायचा. स्टॉक असतो म्हणजे तो स्टॉक त्यांच्या तिजोरीत ठेवावा लागतो दररोज संध्याकाळी गेल्यानंतर आणि तो चेक करून दुसऱ्या दिवशी मालकाला ओके आहे का हा रिपोर्ट द्यावा लागतो. हा रिपोर्ट कमी जरी असला तरी ओके म्हणूनच देत होता आणि मालकाचा त्याच्यावर विश्वास होता, त्यामुळे त्यांनी तो स्वतःहून कधी चेक केला नव्हता. पण ज्या दिवशी 8 तारखेला तो कामावर आला नाही, दुसऱ्या सेल्समनला त्याचा चार्ज दिला होता, गिराईक होतं त्यामुळं, त्यावेळेस त्यांनी ज्यावेळेस स्टॉक बघितला त्यावेळेस त्याला तो कमी आढळला आणि त्यांनी मग मालकाला सांगितलं की हा स्टॉक कमी आहे. आणि त्यानंतर त्यांनी पूर्ण शॉपचा आढावा घेतल्यावर तेवढ्या प्रमाणावर सोनं गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं.
सर, कधीपासून हा चोरी करत होता? चोरी करत होता?
साधारण नोव्हेंबर 23 पासून तो चोरी करत होता.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील आर्यन देवळेकर भारतात 54व्या स्थानावर CDS परीक्षेत उत्तीर्ण. ठाण्याच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. ठाण्यातील आर्यन देवळेकर संपूर्ण भारतात 54व्या स्थानावर CDS परीक्षेत उत्तीर्ण झाला असून तो पुढील प्रशिक्षणासाठी चेन्नई येथे जाणार असून प्रभाव डिफेन्स मोटिवेशन सेंटरच्या वतीने त्याचा सन्मान करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. शालेय विद्यार्थ्यांना सैन्य दलाची शिस्त आणि परिश्रम यांची आवड निर्माण व्हावी याकरिता प्रभाव डिफेन्स मोटिवेशन सेंटर सुरू करण्यात आलाय. लेफ्टनंट आर्यन देवळेकर हा प्रभाव संस्थेचा माजी कॅडेट आहे. आर्यन देवळेकर संपूर्ण भारतात 54व्या स्थानावर CDS परीक्षेत नुकताच उत्तीर्ण झाला असून OTA Chennai येथे पुढील प्रशिक्षण घेण्याकरता जाणार आहे. पण त्याच्या या यशस्वी प्रवासातील सुरुवात PDMC मध्ये 2012 सालीच झाली होती. 2012 ते 2015 3 वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केला आणि त्याच्या सैन्यदलात सामील होण्याचा आणि आपल्या स्वप्नांना खरं करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि आपल्या अथक परिश्रमाने तो यशस्वी झालाय. या यशानंतर प्रभाव डिफेन्स मोटिवेशन सेंटरच्या वतीने त्याचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी त्याच्या पालकांचाही सन्मान करण्यात आला. प्रभाव defence motivation centre major Subhash Gawan आणि कमांडंट संदीप शिरगावकर यांचीही उपस्थिती लाभली. यावेळी पालकांनी मुलांची आवड लक्षात घेऊन त्यांच्या पाठीशी उभे राहा, त्यांना सहकार्य करा, असे यावेळी मत आर्यनच्या पालकांनी व्यक्त केलंय. तसेच कमांडंट संदीप शिरगावकर यांचं कौतुक केलंय. तर आपण ज्या देशात राहतो त्याच्या सुरक्षेसाठी काम करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. कॉर्पोरेट क्षेत्रात सहज काम मिळू शकतं, मात्र आर्मीमध्ये काम करण्याचं समाधान फार वेगळं असतं. तरुणांनी कठोर परिश्रम आणि मेहनत करून पेशन्स ठेवल्यास नक्की त्यांची स्वप्न पूर्ण होतील, असा संदेश यावेळी आर्यन देवळेकर यांनी दिलाय.
मला खूप चांगलं वाटतं पहिली गोष्ट. आणि जसं आपण सगळ्यांनी व्हिडिओ पण सुद्धा बघितली, सो मला आता या सगळ्या गोष्टी केल्यानंतर कोणत्या मुलाला, कोणत्या लहान मुलाला असं वाटणार नाही की आपल्याला हीच लाईफ जगावीशी वाटेल किंवा, because हे सगळं नॉर्मल मुलांचं किंवा ह्यांचं काम नाहीये. एक डिसिप्लिन असतं, डिसिप्लिन, शिस्त असते, ती शिस्त फॉलो करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जेव्हा मुलांना लहानपणीपासून ही शिस्त लागते तेव्हा ते त्यांच्या रक्तात जातं आणि मग कुठे ना कुठे जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्यांना असं वाटतं की आपण डिफेन्समध्येच जावं आणि तीच भावना माझ्यामध्ये पण राहिली. आणि त्याच गोष्टी मी एवढं सांगेन की आता एवढ्या सगळ्या मुलांना बघून I am really obliged, I say I am very much thankful की या ऑर्गनायझेशननी मला लक्षात ठेवलं. आणि दुसरी गोष्ट की कुठे ना कुठे स्टुडंट्सचा पण रोल असतो की तुम्ही जर तुम्ही जिथे शिकला तिकडे जर परत गेला नाहीत तर मग त्या स्टुडंट्सची कमी असते. सो I feel त्या गोष्टींमध्ये मी कमी राहिलो नाही, सरांशी कॉन्टॅक्ट ठेवला. इव्हन माझ्या RDCच्या नंतर पण मी सरांना भेटायला आलेलो. सो या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात आणि I think this is all it comes to an end चांगल्या ह्याच्यामध्ये. मी एकच गोष्ट सांगेन की माझ्या वडिलांनी, माझ्या मम्मीनी एकच गोष्ट सांगितली मला की कधी कोणाचं वाईट बघायचं नाही. You have to be very much selfless. कोणतीही गोष्ट करता, छोट्यातली छोटी गोष्ट, त्याचा सोसायटीला फायदा झाला पाहिजे आणि तुमच्या बिहेवियरचा, तुमच्या ह्याचा, तुमच्या इगोचा कधी असे मध्ये नाही आले पाहिजे तुमच्या सक्सेस स्टोरीमध्ये. मेन एकच गोष्ट बोलीन, डिसिप्लिन, कन्सिस्टन्सी हीच एक गोष्ट आहे आणि हार्डवर्क, या तीनच गोष्टी ठेवून तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि बाकी सगळे जे लोक म्हणतात की नाही, आपण स्मार्ट स्टडी केला पाहिजे, हे ते केलं पाहिजे, but keeping that aside, I think consistency and hard work आणि मॅनिफेस्टिंग समथिंग गुड. एक मॅनिफेस्टेशन म्हणजे आपण त्याच्याबद्दल सतत विचार करणं की मी त्या पदावर पोहोचलेलो आहे. सो कुठे ना कुठे मला हेच वाटतं की याच गोष्टी माझ्यासाठी काम केलं आणि मला मेंटर्स, गुरु, टीचर्स आणि माझे मित्र खूप चांगले मिळाले, ज्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो.
तरुणांना एकंदरीत काय आवाहन कराल? कारण डिफेन्स म्हटलं किंवा मिलिटरी म्हटलं की तरुण घाबरतात. तर अशा वेळी तरुणांना एकंदरीत काय आवाहन?
मी एकच म्हणेन की आज जर आपण डिफेन्समध्ये नाही गेलं तर मग उद्या आपण इथे शांतपणे झोपू कसे शकणार? Because डिफेन्सशिवाय काहीच नाही आहे. अँड बी it anything, तुम्ही डिफेन्सला जॉब म्हणून कधीच बघू नका, because वर्दी जी आवड आहे ती फक्त स्वतःहून फील केली जाऊ शकते किंवा जेव्हा तुमचे आई वडील खुश होतात ती त्यांची स्माईल बघून ते तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळणं ही वेगळी गोष्ट आहे. कॉर्पोरेटमध्ये कुठेही जॉब मिळेल, बट आर्मी अँड आर्म फोर्सेसमध्ये जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ते सगळ्यांना लाभत नाही. सो मी एवढंच बोलेन की be confident, be hard working and be consistent.
Warna प्रतिष्ठानच्या वतीने परबवाडी परिसरात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करीत शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले आहे. वारणा प्रतिष्ठान ठाणे शिवजयंती उत्सव 2024चे संस्थापक DR Jadhav अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आयोजक चंद्रकांत पाटील, विवेक जाधव यांच्यामार्फत दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या उत्सवाचं यंदाचं हे 10वं वर्ष असून या परिसरात वारणा प्रतिष्ठान विविध उपक्रम राबवीत शिवजयंती उत्सव साजरी करत असते. शिवजयंती उत्सवात मोठ्या प्रमाणात प्रभागातील लोकांचा सहभाग असतो. सर्वसामान्य माणसाला एका सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेता यावा व लहान मुलांना देखील यामध्ये सहभागी होता यावं म्हणून विविध स्पर्धा आणि कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी चित्रकला, निबंध स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपल्या राजाची अस्मिता, इतिहास, तळमळ सर्वांच्या मनात निर्माण व्हावी या दृष्टीने कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली असते. तर महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर सायंकाळी भव्य मिरवणूकही काढण्यात आली. यामध्ये शिवकालीन देखावा साकारण्यात आला. पारंपरिक वेशभूषा धारण करून झिम्मा फुगडी खेळत रोजच्या जीवनात थोडा विसावा म्हणून सांस्कृतिक खेळ खेळत महिला आनंदाने आणि उत्साहाने यामध्ये सहभागी झाल्या होत्या. यावेळी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलंय.
वारणा प्रतिष्ठानतर्फे विवेक जाधव, आपला विजय त्रिपाठी, सौरभ कंटे या सर्वांनी मिळून गेली 10 वर्ष शिवजयंतीचा उत्सव आयोजित करतात. आपण बघत असाल, लाईव्ह देखावा महाराजांचा त्यांनी केलेला आहे. आणि शिवजयंती अशी गोष्ट आहे की शिवाजी महाराजांचं नाव जरी घेतलं तरी प्रत्येक मराठीच नाही तर तमाम भारतीयांच्या, हिंदू लोकांच्या अंगावर एक रोमांच उभा राहतो. त्यांचं आपण शौर्याच्या गाथा वाचल्या तर आपण अचंबित होतो, कारण आपण जुना इतिहास आहे आपल्या भारताला, पण तो खूप प्राचीन आहे, ते प्रत्यक्ष डोळ्यांनी कोणी पाहिलेलं नाही. पण महाराजांचा इतिहास हा 350-400 वर्षापूर्वीचा आहे. आणि आपण म्हणतो, काशीजी की काबा जाती, मथुरा मस्जिद होगी, अगर एक शिवबान होते तर सुन्नत होती सबकी. असे शिवाजी महाराज. दिल्लीचेही तख्त राखीतो महाराष्ट्र माझं हे म्हटलं जातं, कारण शिवाजी महाराज. आज आपण इथे उभे आहोत.
आज आपण जय श्रीरामचे नारे देतो याचं कारण पण शिवाजी महाराज आणि अशा शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि माझ्या सहकार्याने हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. हेच कार्य त्यांनी कायम चालू ठेवावं आणि तरुणांसमोरचा महाराजांचा आदर्श कधी ढळू देऊ नये ही आपली जबाबदारी आहे. धन्यवाद.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.